DMER तात्काळ नियुक्ती द्या. DMER तात्काळ नियुक्ती द्या. अरे असे कसे देत नाही? अरे असे कसे देत नाही? भारतीय विद्यार्थी मोर्चाचा.
आधीपरिचारिका विद्यार्थ्यांचे मुंबईतील Azad Maidan वरती आपल्या प्रलंबित मागण्यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. या संदर्भात आधीपरिचारिका विद्यार्थ्यांशी आम्ही साधलेला हा संवाद.
भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून जी DMERची 2023ची भरती झाली, त्या भरतीमध्ये माजी सैनिकांच्या 600 जागा होत्या. त्या 600 जागांपैकी 5 जागांचं जे माजी सैनिक उपलब्ध आहेत आणि 595 जागा, या 595 जागा रिक्त आहेत. या रिक्त जागा या समांतर आरक्षणाखाली झाल्यानंतर त्या रिक्त जागा भरती कराव्यात. त्या रिक्त जागा भरती करत असताना त्या कन्वर्ट करून भरती कराव्यात ही आमची मागणी आहे. त्यासाठी भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून 3 चरणामध्ये आंदोलन घेण्यात आलं. त्यातलं पहिलं चरण संपूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनाच्या माध्यमातून हे भरती संदर्भातील जी माहिती आहे ती माहिती अधिकाऱ्यांपर्यंत ही पाठवण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या चरणातील जे आंदोलन आहे हे माजी सैनिक कल्याण बोर्ड पुणे या ठिकाणी आंदोलन घेण्यात आलं. हे एक दिवसीय धरणे प्रदर्शन होतं. त्या धरणे प्रदर्शनमध्ये सुद्धा हीच मागणी होती. आता इथून हे आंदोलन झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी त्यांना भेटायला जाणार आहोत आणि आमची मागणी एकच आहे की आज जर पाहिलं आपण तर नर्स आणि पेशंट यांचा रेशिओ जो आहे तो 1:5 असायला पाहिजे जनरल वॉर्डमध्ये, 1:1 असायला पाहिजे ICU मध्ये. पण तोच जर आपण पाहिला तर 1:476 म्हणजे 476 पेशंटला एक नर्स भारतामध्ये आहे. हे कुठेतरी आपल्या सर्व लोकांच्या ह्या आरोग्यासाठी म्हणजे हे जीवावरती बेतलेलं आहे. आणि म्हणून जर एकास एक जर रेशिओ आला तर प्रत्येक रुग्ण हा लवकर बरा होऊ शकतो आणि जो डेथ रेशिओ आहे तो डेथ रेशिओसुद्धा कमी होऊ शकतो. आणि म्हणून तात्काळ भरती करण्यात यावी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आणि आमची विनंती आहे DMERला की लवकरात लवकर ह्या विद्यार्थ्यांच्या ज्या 595 जागा आहेत त्या भरती करून घ्याव्यात आणि हे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थ्यांना प्रलंबित ठेवण्यापेक्षा, कारण बेरोजगारीसुद्धा आज वाढत आहे. जर आपण पाहिलं तर भारतामध्ये 35,000 कोटी करोड हे बेरोजगार आहेत, ती बेरोजगारीसुद्धा कमी होईल आणि जो रुग्णांना सेवा आहे ती सेवा व्यवस्थितपणे जाईल, यासाठीच हे आंदोलन आहे.
आमच्या आंदोलनाचा मुद्दा हा आहे की 2023मध्ये जे DMERची आरोग्य भरती झाली होती ती तातडीने पदं भरावी असा औरंगाबाद खंडपीठाचा आदेश होता. तो आदेश याकरिता दिला गेला होता की जी नवजात बालकाचा मृत्यू झाला होता, 21 जी नवजात बालकं मृत्युमुखी पावली होती, तेव्हा शासनाने हा मुद्दा मांडला होता की त्यांच्याकडे स्किलफुल स्टाफची कमतरता आहे. स्किलफुल स्टाफची कमतरता का बरं आहे? इतके नर्सेस आहे आपल्या भारतामध्ये, तर नर्सेस असून पण तुम्ही पदभरती का करत नाही? तर त्याच्यानंतर मे महिन्यामध्ये पदभरतीसाठी ॲडव्हर्टाईज आली आणि लगेच जुलै महिन्यामध्ये त्यांनी एक्झाम घेतली. तेव्हा त्यांनी एक महिन्याचासुद्धा कालावधी दिला नाही प्रिपरेशनसाठी मुलांना.
त्यानंतर जुलैमध्ये एक्झाम घेतल्यानंतर सप्टेंबरमध्ये त्यांनी रिझल्ट काढला. एकतर त्वरित पदभरती करायची असली तर मग रिझल्टमध्ये इतका उशीर का लावला? आणि रिझल्टमध्ये उशीर लावल्यानंतर पण जी फर्स्ट लिस्ट लावली आणि जे त्यांनी ऑर्डर देणं सुरू केले ते डिसेंबरमध्ये केले. इतका गंभीर मुद्दा असूनसुद्धा 21 नवजात बालकं मरण पावली आणि त्यावेळेस त्यांनी असा एक्सक्यूज दिला की आमच्याकडे स्टाफ नाही आहे. स्टाफ नाही आहे तर मग त्वरित भरा ना. तुम्ही 15 दिवसात 1 महिन्यात पण रिझल्ट लावू शकत होते आणि त्वरित तुम्ही भरती देऊ शकत होते. आज त्या मुद्द्याला जवळपास 9-10 महिने झाले आहे. 2 महिन्यानंतर ती लिस्ट जी आहे, आपली जी मेरिट लिस्ट असते ती पण खालीच करण्यात येते 1 वर्षानंतर. तर 8 सप्टेंबरला रिझल्ट लागला होता. आचारसंहिता येणार आहे हे सगळ्यांनाच माहिती होतं. इतकं जर तातडीने निर्णय हे पदभरती करायची होती तर मग इतका उशीर का आला होता हे शासन? ही जी 595 जी माजी सैनिकाची पदे आहे ही का बरं ही भरण्यासाठी का बरं इतका वेळ लावत आहे शासन? हा आमचा मुद्दा आहे. तर हे तात्काळ भरण्यात यावी ही अशी आमची मागणी आहे.
तुमची मागणी काय? तुम्ही कुठले विद्यार्थी आहेत, काय त्याविषयी?
आम्ही nursing चे विद्यार्थी आहो. DMER G director of medical research education and research यांच्या थ्रू जी एक्झाम झाली होती 2023मध्ये, त्याच्यामध्ये आम्ही सगळे कॅन्डिडेट वेटिंगमध्ये आहो. हे जे 595 जर माजी सैनिकाची पदे भरली तर आम्ही त्यात सगळेच लागू शकतो आणि आम्ही रुग्णांना आपली सेवा पुरवू शकतो. जसं नर्स पेशंट रेशो जो आहे हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तर शासकीय कर्मचारी शासकीय सेवेमध्ये जर नर्सेस वाढल्या तर त्वरित पदभरती दिली तर हा नर्स पेशंट रेशोचा इश्यू पण राहणार नाही.
आता जे विद्यार्थी मोर्चाचं शिष्टमंडळ आहे हे सचिवांशी चर्चा करण्याकरिता जात आहे. तर आता ज्या चर्चेमध्ये जे आहे या विद्यार्थ्यांच्या समर्थनात 1999चा GR आहे, त्या GRमध्ये स्पष्ट नमूद आहे की जे पॅरलल रिझर्वेशन आहे, जे व्हर्टिकल रिझर्वेशन आहे, जर कॅन्डिडेट अवेलेबल नसतील तर ते हॉरिझॉन्टल रिझर्वेशननुसार भरण्यात यावं. म्हणजे जर माजी सैनिक जर कॅन्डिडेट उपलब्ध नसतील तर जे विद्यार्थी उपलब्ध आहेत त्यांच्या मेरिटनुसार त्या जागा कन्वर्ट करण्यात याव्यात. हा GR जो आहे हा GR या विद्यार्थ्यांच्या पाठीशी आहे. तर आमची जे सचिव आहेत त्यांनासुद्धा मागणी राहणार आहे की GRला जो आहे आयुक्तांनी डावललं नाही पाहिजे, GRच्या समर्थनात जो आहे तो आयुक्तांनी निर्णय दिला पाहिजे, अशी आमची एक मागणी राहणार आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की जे सचिव आहेत आणि जे आयुक्त आहेत ते GRला डावलतील नाही, कारण की तो शासनाचा GR आहे, शासनाच्या शासन निर्णय आहे. त्यामुळे ते निश्चितच त्यावर निर्णय देतील अशी आमची एक अपेक्षा आहे. आणि जर त्यांनी हा निर्णय दिला नाही तर यापेक्षाही भारतीय विद्यार्थी मोर्चा उग्र आंदोलन इथं या आझाद मैदानमध्ये करेल आणि जी सिस्टीम आहे या सिस्टीमलासुद्धा एक्सपोज करेल. ही व्यवस्था आपण बघितली असेल की कोरोना काळात खूप आरोग्य व्यवस्थेची हे झाली. तर एवढंच इथं भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
DMRच्या ढासाळ कारभारामुळे येथील आरोग्य यंत्रणेतील हजारो बालकांचे दररोज मृत्यू जात आहेत. या ढासाळ कारभारामुळे नेमकं काय होतं आहे, आमच्यासारखे प्रोफेशनल लोक इथं येऊन थांबत आहेत आणि तिकडे DMRचे चुकीचे निर्णयामुळे नांदेड असेल, भंडारा असेल, इथे पाठीमागे नवजात बालकं मृत्युमुखी पडले. हे जे आम्ही सर्व इथं थांबलेलो आहेत ना, हे थांबण्याचे कारण म्हणजे हे सर्व DMRचे अधिकारी असतील किंवा माजी सैनिक कल्याण बोर्डचे अधिकारी असतील, इथे थांबण्याची वेळ आम्हाला आली आणि या वेळेमुळं आम्ही आमचे स्किलफुल काम आम्ही आमच्या सोसायटीला देऊ शकत नाही. जसे की आमच्या युनियनचे म्हणणं आहे, माय एज्युकेशन फार्मा सोसायटी, आम्ही जे शिकलेलो आहेत तो शिकलेले अधिकार किंवा आमच्या स्किलफुल जे आम्ही 4-5 वर्ष शिकलेलो आहेत किंवा आमच्यात खूप अनुभवी लोकं पण आहेत, या अधिकारी लोकांच्या काही चुकीमुळे, यांच्या हट्टामुळे आम्ही आमचे स्किलफुल काम सोसायटीला देत नाही आणि सोसायटी या आरोग्यापासून वंचित राहत आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.